Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर वाजल्या साडेसहा. तर चालल्या मच्छीला आज. आज ताईला घेऊन चालल्या मच्छी आणायला. चला दाखवतो तुम्हाला कुठे चालले आज मच्छी आणायला. मी गाडी बघा किती घाण झाली आपली, डेंजर घाण झाली एकदम गाडी. आता आल्यावर धुता तिला, तर माखेल ना अजून गाडी किती घाण झाली बघा. पोचल्या माहिती आहे का आता तलोजाला मच्छी मार्केटला आल्या मी. या तुम्हाला दाखवतो आता तलोजा मच्छी मार्केट. लवकर जाऊ डायरेक्ट आपण मार्केटमध्ये जाऊ आता आपण. आता एंट्री कुठून आहे आपण बघूया जरा. कुठून कुठून एंट्री असेल आपल्याला. ते आता हा इकडनं एंट्री आहे ना आपल्याला, ते तुम्हाला दाखवतो आता मी. हे बघा आता मार्केट आहे इथं. पापलेट, हलवा, सुरमई सगळं आहे तुम्हाला इथं. तर ताई काय जाईल बघू द्या आपण जरा. ताई कुठं आहे? पापलेट कोलबी आहे का बघू आपण. कोलबी बी आहे, पापलेट बी आहे. ताई काय गेली आपली ताई. किती गर्दी आहे बघा सकाळच्या टायमाने इथं. दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये कोलबी आहे. ताई काय गेली ती ताई तिकडे. हलवा चारशे रुपये. ताई काय बोलता,
हे बघ चारशे बोलले.
किती येतील त्यांच्या चारशे मध्ये?
भरपूर भरपूर
हा कडा का ते हे नको, ते नको, ते नाही.
तेच सांगते.
तिथं तिथं मी बघलं, मस्त बघले ना बाई. हो पुढं ते कोलबी कशी इथं रे? तिथं अडीचशेला, तिथं अडीचशेला पुढं.
हो.
हो ताई बोंबील, बोंबील नको तुला. हे बघ इथे इथे ताई, कुठे गेला तो? तो तिथं तिथं अडीचशे रुपये कोलबी आहे. अडीचशे इथं इथं अडीचशे याचे अडीचशे हे बघ आणि अडीचशे रुपये कोलबी.
मला
कशी आहे कोलबी?
तीनशे साठ, तीनशे साठ. मोठा एकदम ताजी कोलंबी आहे घ्या.
तो अडीचशे बोलला तिथं.
हे दोनशे साठ आहे बघा सिंगचा, दोनशे साठ.
ही बघूया ना, ती मोठी जास्त आहे ना, ही बरी आहे ना ताई?
मोठे भाई मोठे घ्या.
ही ना का
हे एक किलो सव्वा किलो, हे दोनशे साठ रुपये किलो कोलंबी.
अडीचशे दे,
अर्धा किलो घे,
भाव काहीच नाही ठेवत
दहा रुपयाचं आहे फक्त.
दादा, त्याला इल्जाम नाही, टेन्शन काही नाही ना, चांगले
अर्धा घे चल मग,
तुला
पैसे रिटर्न तुम्हाला.
घ्या अर्धा किलो बस झाली ना.
दोनशे साठ ना,
सव्वाशे ना,
हे दोन किलो,
दोनशे साठ तीस,
दोनशे दोनशे
हे पन्नास ग्राम, दोन किलो पकडा.
दोनशे तीस
एकशे तीस मग काय द्या, अर्धा किलो द्या.
द्या अर्धा किलो द्या.
अर्धा किलो द्या, द्या. दोन मिनिटं.
हा पापलेट कसं आहे?
हा साडेआठशे, साडेपाचशे.
पापलेट बघ जरा बघ.
द्या तुम्ही हजार रुपये घ्या. अर्धा किलो ना.
हो अर्धा किलो द्या.
साडेपाचशे रुपये किलो.
एक नंबर.
हो, झिंगा दो, झिंगा बारा, झिंगा दो. साठ रुपये किलो आहे, बारा अर्धा किलो.
एक किलो मध्ये किती वाजतात?
किती वाजते ताई? जे चल मग दोघं मिळून हे करू.
हा साडेआठशे रुपये किलो, साडेआठशे, साडेपाचशे.
ते पापलेट साडेपाचशे रुपये आहेत पापलेट. आणि ही कोलबी आहे त्यांनी दोनशे साठ रुपये लावली. ती अर्धा किलो घेतली. हे पापलेट घेतो आता एक किलो ताई आणि मी.
मिलन मिलन. हे पाचशे रुपये किलो, पाचशे रुपये एकदम जिवंत आहे, गावडीवाले, परफेक्ट गावडीवाले.
बघा पुन्हा अख्खा मार्केट आहे संपूर्ण. हा
हे का ढाई किलो मोठे घे, साडेचारशे लावतो मोठे.
जास्त झालं.
सहा पीस आलं, सहा.
अरे दोन पण किती आले? सहा बस झालं. आयला काम पीठ वालं.
हे एक किलो
किती देऊ पैसे?
थांब थांब थांब, किती आले?
सात तीस, साडेचारशे एक किलो मोठे पाहिजे.
सात ना.
कोलबी घ्या, दोनशे साठ आहे.
कि मी काय म्हणतो, एक काम कर
दुसरे तुला अर्धा किलो
हा तीनशे साठ रुपये किलो, तीनशे.
ना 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 ते किती आहेत? किती पीस आले? सात आहेत ना?
ते सात पीस आहे.
सातच.
एक एक टाकून ऍडजस्ट करा ना, आम्ही राऊंड फिगर देतो ना.
थांब ना, नको थांब ना, मला तेवढे लागतील मग.
मग तुला लागते तेवढं. मग अजून अर्धा किलो टाक,
हे साडेआठशे, ते साडेपाचशे. अर्धा
नाही ते काढ तू,
ते काढ चल. अर्धा किलो कर भाऊ.
कारण मग मला ते डबड लागतं ना, मग सगळी खाऊ ना आम्ही.
हो चालेल. नाही झालं
जरा कोलबी घ्या, दोनशे साठ.
चांगला घ्या भाऊ.
हो एकदम चांगलं.
थांब थांब थांब, बघू.
बघू जरा.
तुम्ही दादा नाही फुलवाला.
नको नको, दाखवा तुम्ही.
असं ये नको करू हा का.
कोलंबी दे मामा.
हम्म.
हे आले तो नको येऊ.
कोलबी दोनशे साठ रुपये लावले घे. जिता पाचशे रुपये मोठा घे त्यातला.
बारका मोठा गार जरा त्याला, मोठा घे जरा, मोठा हे केला ना म्हणजे कसं त्यांना.
तीनशे साठ
हा
तीनशे साठ रुपये किलो, तीनशे साठ. पंधरा रुपये कोलबीचा बारीक. इकडे बघ, इकडे पापलेट आहे, पापलेट आहे. जिताला बघ साडेचारशे रुपये किलो. हे बघ व्हाईट आहे, कापडी आहे.
किती
कोलबी तीनशे साठ रुपये मोठी.
घेतले त्यांनी
पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, आठशे, साडेआठ, साडेआठ हा बरोबर झाला ना.
वीस आहे दोनशे साठ.
बरोबर घेतले ना?
हो हे तुला आता त्यांनी टोटल हे दिलं ना, मी तुला दो अडीचशे
हे माझ्या अंदाजाला बारा तेरा पीस.
हो अडीचशे दिले.
येतं ना. काय अजून द्यायचा?
तीनशे
अजून काय बघतो का?
बघतो थांब ना अजून अजून आले ना मच्छी.
मच्छी होईल पण तवरी नाही सगळी सगळी. हा हो मग जितार दिसली बघ ना रे. ते बघा ह्यो पण भाऊच आपला जेवले खादीच्या जेवायला मच्छी. हलवा होता. परत त्याच्यानंतर बोंबील नको तुला? हे बघ बोंबील आवरत. हा
सफेद आहे, सफेद आहेत बघ ना सगळे.
काय बोलतो? हम्म
अजून मच्छी आली नाही ना पूर्ण. माकल्या बघ
तिकडे काय ना ते तिकडे तोडता ना ती लोक माकल्या.
कशी माकल्या या मच्छी
ही कशा खाता माकल्या? मी ना खात. तो शी चल त्या वास येतो त्यांना जाम. नको द्या, नको त्या बातम्यांचे. पूर्ण मार्केट आहे तलोजाचा इथे यो मच्छीचा. क तो बागडा मग
ना बागडा नाही ये.
दोनशे ऐंशी. हा
हे काय निवट्या काय द्या
हे मोठे मोठे ते दोनशे ऐंशीच.
झाला. काळी भाव नाही ही नको.
काली
हा
कशी किलो येते?
काय ते काळे मासे? हा
चालेल मग
काळे मासे कसे आहे ते?
कसं किलो? अर्धा किलो द्या ना, अर्धा किलो हे द्या ना, मी घेते ना.
अर्धा किलो, अर्धा किलो. काही काले मासे घेते अजून आमच्या तिला.
झाला चल. आम्ही आता मच्छी विच्छी घेतली मस्त की ताईनी मिनी. आम्ही मी पापलेट घेतलं आणि कोलबी घेतली, ताईनी काले मासे घेतलं. आता आम्ही चाललो घरी. फटाफट आलेलो इथं, मगाशी चालतो, आता घेऊन जातलेला घेऊन काढले, जातो घरी आता डायरेक्ट. चला बघा गाडी इथं लावलेली मी आपली. मच्छी बिच्छी घेतली मस्त की, पापलेट घेतले आम्ही, ताईनी काले मासे घेतले आणि मिनी आणि ताईनी पापलेट आणि कोलबी घेतले. ताईनी फक्त काले मासे घेतले. ताई बघू ती माकल्या, पण माकल्या बरोबर नव्हत्या त्या, बर्फाच्या पाण्याच्या होत्या. चला आता पोचलो तलोजा फेस वन ची इथे आहे, टू ची इथं फेस वन आहे, फेस वन आहे इकडे. आणि इकडं यो लेफ्टचा रस्ता गेला सरळ डायरेक्ट खारघर, सीबीडी बेलापूर खारघरला रस्ता गेला लेफ्टला. आपण चाललो आपला घरी शिलपाड्या. ना तिकडे पाणी नव्हतं, पण सगळा सुका होता इकडं. इकडे आता कालो घेतल्या आपल्या इकडे नाक्यावर बघ किती पॅसेंजर उभं तिथं. ठेवलो आता घरी आम्ही. आता वाजलं सात दहा झाले जास्त. आता ही लाईट बंद करतोय कारण मच्छी मस्त भेटली आम्हाला, बरी भेटली. हा हो सात वाजून गेले ना ताई. लाईट बंद करू, लाईट गेली ती. चला जाऊ वरती आता थोडा आराम करू, लाईटीची वाट बघू. लाईट आली का गाडी धुवा जाऊ, गाडी धुवून झाली मग हे करू. सकाळी जाऊन तर त्याच्याहून येऊन गाडी बिडी धुतली मस्तपैकी आपली. आणि त्याच्यानंतर आपला हे गाडी धुली मस्त की, आंघोळ वगैरे केले. आता मस्तपैकी नाश्ता करायला सविताला मी कोळंबी घेऊन आलो, तिने सविताने कोळंबीच बनवून टाकली इथं.
कोणला गेलता फोन? नाश्ता तर केलं मस्त टकाटक, दोन पाव खाल्ले आपले आणि कोळवी सवितानी रशाची केली होती थोडीशी, ती खाली. आणि इकडे माऊ बघा कसे झोपले, लवकर उठली ना आज. चला आता चालला गॅस भरायला, गाडीत आपल्या गॅस नाही आहे, आपल्या गाडीत गॅस भरून घेऊ आपण आता. चला भेटू आता तुम्हाला गॅस भरून. आपल्याला एम बी पीला पोहोचला, मिलेनियम बिझनेस पार्कच्या इथे, कारण इकडचा जो पंप आहे ना तिथं काय प्रेशरच भेटत नाही, म्हणून त्यासाठी चाललो मी आता स्टेशनच्या पंपावरती. स्टेशनला जो पंप आहे ना रेल्वे स्टेशनच्या बाजूला घनसोलीच्या, तिथं गॅस भरली म्हणजे टेन्शन नाही, तर एक तर घनसोलीला जाऊ आपण डायरेक्ट, कोपर घेणार जाऊ आपण. इकडं ट्रॉफिक असेल तर कोपर घेणार जाऊ, नाही तर मग घनसोलीला जाऊ. नाही चल, नाही नाही ट्रॉफिक नाही, खाली आहे, चला जाऊ खालूनच. आता आल्या घनसोली स्टेशनच्या या समोर घनसोली स्टेशन आणि यो इथला पंप, लाईन बघा जाम लाईन लागले, इकडे पार पर्यंत लाईन लागली संपूर्ण गाड्यांची, जाम लाईन आहे आज इथं गॅस भरायला. इकडे गॅस बघा कशी निघते ती, एअर प्रेशर निघतो त्यातून. बघूया अजून किती टाइम लागतो तो. मला वाटतं आपला नंबर असेल एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा नंबर असेल आपला, पंधरा तरी नंबर असेल आपला आता. कारण तिकडं स्टेशनला जायला काय ना त्या तिकडच्या त्याचं नऊ जर एक बंद आहे ना तर प्रेशरच भेटत ना तिथं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. मग गॅस जास्त वेळ टिकत नाही, लवकर संपते. ही कशी संपले बघा अशी, नाहीतर आपल्या ना जास्तीत जास्त या तीन एकच गाडी संपते, ही दोन गाड्या राहतात आपल्या, तीन गाड्या, एक दोन तीन, या तिन्ही गाड्या राहतात. तर आता दोन दोन दोन्ही पण खपल्या त्या. बघूया चला, इथं आलो प्रेशर चांगला असतो या स्टेशनला. आपला आता फुल मस्त की गॅस भरला आपल्या गाडीने, कारण गॅस आपल्यालाही कमी आहे गाडी. काटा खाली आहे, शंभरचे पण खाली आहे, दिसतो का काटा, शंभरचे पण खाली काटा आहे. वीस तर भरून झाले आपली, आपण आता मस्तपैकी चाललोय घरी. चला मस्तपैकी घरी जाऊन आपण मस्तपैकी हे करून टाकू की कल ब्लॉग में दिखेगा तू, अभी कल ब्लॉग मध्ये दिसशील तू, YouTube पे आएगा तू कल. भरून तो आलो मस्तपैकी, तरी सुद्धा गाडी थोडीशी गंदी झाली आहे, बघू नंतर ना ग. ही पोरीने केस धुले बघा कशी झाली दिसते बघा, पलाते बघा पशी पलाते बघा ही पलाते. चला काय करते, भाकरी केलं ना आपल्याला, भाकरी कर ना माहिती आहे का हिचा माईचा माझे टक्कू करायला नाही घेतले, माईचा माझे टक्कू करा चालल्या, तिच्या हाताने लालीपॉप दिले ना मग बरोबर ती हे करील.
माहीत पैसे घेतले का? होय. हा, मग ते
म्हणजे माऊचा टकलू आता, माऊ टकलू आता.
ये ना, ये ना.
अरे पेपर आहे त्याचा का नाही घेतले तुम्ही.
काही ना पेपर. खा बाई, खा तू खा खा माऊ, काय नाही खा खा यो खा, मग दीदीचा पण करू आपण.
येरी भिजली खरी. हा काय गरज होती तुला धाव जायची ईशान तिचं? हा बहीण याचे ते फॉर्म आलेत ना, त्याच्यासाठी सवितानी तिचे हे करायला घेतलंय. सगळ्यात दाखवतो तुम्हाला. गेलो तो नाक्यावर, सविताला फोटो काढायचे होते. आणि जेवण बघा, पापलेट पापलेट फ्राय केले आणि अख्खा अख्खं पापलेट बघा कसं खाता इकडं बघा, हे बघा कसं पापलेट खाता, घास बघा कसा घास एक एक कसंगला बघा बाबा. हे बघ टकलू आम्ही मागे जा. केस कुठे भेटत तुझा? कुठे आहे? कोणी काढला? हा बघा केस काढले. हे केस दाखव याने सांग, केस कोणी काढले? नाही नाही मग मग तिथं पहिला सांग केस कुठे तुझा? केस काढला कोणी? कोणी काढला? पप्पानी? कोणी काढला? जे मम्मम घे. बघा आमच्या पोरीचा टकलू केला आम्ही, पाऊस आहे ना. तिला माझे आम्ही स्कूलला नाही पाठवली कारण तिला थोडा कसं तरी होतंय. ती बोलते पप्पा मला कसं तरी होतंय आज, म्हणून मी स्कूलला नाही जात बोलतोय. मीच तिला बोललो नको जाऊ, मग राहू दे, आराम कर आजचे दिवस ना बेटा. आता जेवायला बसली ती.
नीट बसायचं.
रिद्धीचं जेवण तर भरून झालं तिने. आता आम्ही चाललो जेवायला, सविता आणि मी. तर वाजले मला वाटतं एक वाजायला आले, तर आम्ही जेवण घेतो मस्तपैकी. मग नंतर डायरेक्ट आता आराम करू. आज रिद्धीला पण सुट्टी दिली स्कूलला आम्ही. वाजले आणि दीड, मला वाटलं एक वाजले. चला या आता सविता करते गरम आपल्या तवावर सगळं मस्तपैकी. आज आपले बघा कोलबी गेले मस्तपैकी.
हे बघ, हिला बी गरम करू.
आणि ह्याच्यात काय आहे, पापलेटच्या बोट्यात पापलेट आणला.
पापलेट.
आज मी गेलतो सकाळी सकाळी, तुम्ही ब्लॉगमध्ये बघाच मी कुठे गेलतो ते.
ए ए ए ए इकडे.
दी इकडे बघा आज आम्ही मस्तपैकी कोलबी आणि पापलेट फ्राय. सविता सांगते पापलेट घेऊन ये, आज पापलेट खायचे आहेत. बरं ठीक आहे चल. मग गेलो सकाळी सकाळी, सो तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, सकाळी सकाळी लवकर उठून गेलो होतो. अं, मच्छीला गेलो मी तलोजाला, मस्तपैकी पापलेट आणि हे आणली हलवा नाही सुरू ही घेणार होतो आम्ही, आपला वाव घेणार होती, पिवली वाव होती मस्त, सातशे रुपयाची होती, पा एक किलो आठशे ग्रॅम अशी काय होती मस्त. तिच्या पण बोट्या मस्त तुकड्या पाट चांगल्या पडल्या असत्या, पण जाऊ दे आता चला. आता बरं सध्या ती परत यश संपणार ना आता रविवारपर्यंत आम्हाला, त्याच्या मुलं नाही घेतली. आता डायरेक्ट मच्छीला डबल जाईन तेव्हा तुम्हाला दाखवेन मी वापस. तोपर्यंत आता जेवतो मस्तपैकी, भेटू नंतर तुम्हाला. चला जेवण तर झालं मस्तपैकी. पापलेटच्या दोन बोट्या खाल्या मोठ्या मोठ्या, आणि कोलबी होती, ग्रेव्ही बनवलेली सवितानी. पोट भरून जेवलो. आता चाललो झोपायला, संध्याकाळी जायचं आपल्या रिक्षावर.
हे माझा टक्कू बघा, हे माझा टक्कू टक्कू. हम्म आताच निघलो गाडीवर जायला. भूमी लढतं तिला, तिचा पप्पा न्यायला आले म्हणून. चला आता गाडी बघा आपली आहे ठीकठाक आहे. अजून धुवायला बघा, पुसायला पण नाही उठलो मी. चला आता भेटू नंतर तुम्हाला. मी मंचुरियन घेतल्यान आज, भेल नाही घेतली आज, मंचुरियन घेतलं. या खायला तुम्ही पण. भूक लागली ती मला म्हणून त्यासाठी थांबलो तो. मस्त की आज भेल नाही घेतली, आज मंचुरियन घेतले खायला. मस्त कडक होते आणि गरमागरम होते थोडे, त्यामुळे मंचुरियन घेतले. चला आता आहे गाडीवरती, रिक्षावरतीच आपल्या. भेटूया तुम्हाला नंतर थोड्या वेळात. बघा पूर्ण अंधार केलंय पावसाने, कसा एकदम तिकडे तर पाऊसच पडतो आपल्या शिलपाट्या. जस्ट घरी आलोय, लवकरच आलो आज घरी. आता वाजले दहा, मला वाटतं दहा वाजले आता, दहा सव्वा दहा झाले असतील. कारण आज मी ती मीच बोललो घरी का तिला लवकर आज लेट नाही येणार, आज लवकरच येईन बोला. सो चला आता जेवायला जाऊया आपण मस्तपैकी. जेवण बिवण झाल्यावर भेटू आपण. आता चाललो जेवायला खाली. चला आता जस्ट जेवण वगैरे झाले माझा आपला, मस्त की जेवलो. पापलेट वगैरे आपले सगळे संपले आता. आता वापस आणायला लागतील रविवारी मला पापलेट, लय आवडले. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट. चला अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू आपण. Bye bye, tata.